नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 100च्या जवळील 100पेक्षा मोठ्या कोणत्याही दोन तीन अंकी संख्यांचा गुणाकार करण्याची एक छोटीशी ट्रिक बघणार आहोत. परंतु त्याआधी एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे की 100पासून 316 पर्यंतच्या कोणत्याही दोन तीन अंकी संख्यांचा गुणाकार जर केला तर त्याचं उत्तर नेहमी 5 अंकी संख्या येते. चला तर मग बघूया 100च्या जवळील या काही मोठ्या संख्यांचा गुणाकार कसा कमीत कमी वेळामध्ये करता येतो. ही जी संख्या आहे ती 100पेक्षा 12ने जास्त आहे, ही संख्या 100पेक्षा 8ने जास्त आहे. 112मध्ये 8 मिळवा किंवा 108मध्ये 12 मिळवा, तुमचं उत्तर सारखंच येईल 120. त्याच्यानंतर पुढे 12 आणि 8चा गुणाकार करा, 12 8 96. ही जी तुमची संख्या तुम्हाला मिळालेली आहे हाच तुमचा गुणाकार आहे, 120 96 हा गुणाकार आला. संख्या ही 5 अंकी आलेली आहे म्हणजे कोणत्याही पद्धतीचा बदल होणार नाही. पुढे पहा, ही संख्या 100पेक्षा 15ने जास्त आहे, ही संख्या 100पेक्षा 9ने जास्त आहे. 115मध्ये 9 मिळवा किंवा 15मध्ये 109 मिळवा, या दोघांचीही बेरीज सारखीच येईल. 115 आणि 9 बेरीज येते 124. त्याच्यानंतर दोघांचा गुणाकार 15 9 135. आता जर संख्या पाहिली तर टोटल 6 अंकी संख्या तयार होते. मी या ठिकाणी काय करायचं, हा पुढचा जो भाग आहे याच्यातला हा पहिला अंक इकडे आणून मिळवायचा. मग या ठिकाणी उत्तर काय येईल, 125, पुढची संख्या जशीच्या तशी 35, हा आला गुणाकार.